नमस्कार, Gauri's किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फळं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विदर्भातील पारंपरिक भेंडीच्या पानांची भाजी कशी करायची हे सांगितले होते. तुम्हाला तो व्हिडिओ बघायला बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग भेंडीच्या पानांची भाजीसोबत खाल्ले जाणारे फळं बनवूया. सर्वात आधी कणिक मळायला घेऊया. फळं करण्यासाठी लागणारं साहित्य: गव्हाचं पीठ घ्या, त्यात थोडेसे मीठ घाला आणि दोन लहान चमचे तेल घाला. हे सर्व हाताने एकत्र करून थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्या. आपण पोळ्यासाठी करतो तशी कणिक मळून घ्या. जास्त सैलसरही नको किंवा घट्टही नको. या पद्धतीने कणिक मळून झाली की थोडा वेळ कणिक झाकून ठेवावी व मुरू द्यायची. हे बघा, एक वाटी कणकेसाठी मी जवळपास अर्धे वाटीपेक्षाही कमी पाण्याचा वापर केला आहे. पाच ते दहा मिनिट कणिक मुरल्यानंतर आपण याचे लहान लिंबाच्या आकाराचे गोळे बनवून घेऊया. एकीकडे फळं स्टीम करण्यासाठी भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं. फळं तयार करण्यासाठी साधारण लहान ते मध्यम आकाराची पोळी लाटायची. इथे मी पोळी लाटताना ती पोळपाटाला चिटकू नये म्हणून पिठाचा वापर न करता तेलाचा वापर केलेला आहे. ही पोळी थोडीशी पातळच लाटायची. पोळी लाटून झाली की त्याला तेल लावून चार पदरी घडी करायची. हे बघा, अशा पद्धतीने घडी करून आपण सर्व फळं तयार करून घेऊया. सर्व फळं लाटून झाली की एका चाळणीला तेल लावून त्याला दहा ते पंधरा मिनिट स्टीम करायला ठेवायची. फळं ठेवताना ती एकमेकाला चिटकू नये याची काळजी घ्या. पाणी उकळलेलं आहे. आता मी फळं स्टीम करायला ठेवत आहे.
गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. पंधरा मिनिटांनंतर फळं तयार आहेत. हे बघा, तेल लावल्यामुळे फळांची प्रत्येक बाजू मोकळी झालेली आहे. या फळासोबत खाल्ल्या जाणारी भेंडीच्या पानाच्या भाजीचा व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच आणखी व्हिडिओ बघत राहण्यासाठी माझ्या Gauri's किचन या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.